नमस्कार मंडळी, तर शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे आणि खूप जणांकडे उपवास चालू असतील, हो की नाही? आ, काय काय जणांना क्रेविंग्स होतात की आपण मिठाई खाऊया, पण मिठाई खाल्ली जात नाही. त्यासाठीच एक खास recipe मी आज घेऊन आली आहे, ज्याचं नाव आहे coconut roll. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागेल शंभर ग्राम डेसिकेटेड कोकोनट, हे अंदाजे दोन वाटी तुम्ही पकडू शकता. पाऊण वाटी साखर आहे, हे एकशे वीस ग्राम आहे. पाव वाटी आपल्याला मिल्क पावडर लागेल, नेस्लेची मिल्क पावडर घेतली आहे. इथे मी शंभर ग्राम खवा घेतला आहे, हे साधारण एक वाटी भरेल इतपत आहे. आणि थोडेसे एक चमचाभर वेलची पूड, सोबतच आपल्याला लागेल पाणी. हे आहे डेसिकेटेड कोकोनट जे आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत, आणि बदाम. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आधी आपण गॅस पेटवून घेऊया. त्यामध्ये आपण आधी साखर घालूया. ही आहे पाऊण वाटी साखर. त्यावर आपण पाणी घालूया. पाणी फक्त साखर बुडेल इतपतच घालायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता हे साखर बुडेल इतपतच मी पाणी ठेवलं आहे. आता ही साखर ह्यामध्ये पूर्णपणे वितळली पाहिजे. गॅस आपण मीडियम फ्लेमवर करतो आहोत. मगाशी आपण जी साखर टाकली त्यासाठी आपण कढई तापवत ठेवलेली होती, फक्त ती जास्त तापवत ठेवायची नाही, लगेच साखर टाकायची, जेणेकरून साखर खाली करपणार नाही. आता तुम्ही बघू शकता साखर वितळली की मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आता तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. साखर वितळून आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटं हे पाक शिजू द्यायचं आहे. जर कोणाला एक तारी पाक येत असेल तर तुम्ही एक तारी पाक करून देखील पुढची प्रोसेस करू शकता. समजा कोणाचा पाक फसत असेल तर तुम्ही इथपर्यंत स्टॉप करून खवा घालायचा आहे. आता मी इथे शंभर ग्राम खवा घेतला आहे. खवा देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. त्यासोबतच आपल्याला लागेल वेलची पावडर. समजा तुम्हाला वेलची पावडर चालत नसेल उपवासाला, नाही घातली तरी चालेल. इथे मी एक चमचा घालत आहे. पुन्हा आपल्याला करायचं आहे मिक्स.
आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेला आहे खवा. ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे डेसिकेटेड कोकोनट. इथे मी शंभर ग्राम डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे डेसिकेटेड कोकोनट खवा वगैरे आपलं व्यवस्थित छान असं भाजून झालेलं आहे. हे मी कमीत कमी पाच मिनटं भाजून घेतलं आहे. आता ह्यामध्ये जाईल मिल्क पावडर. ही पाव कप मिल्क पावडर घेतली आहे मी अंदाजे. ती पण व्यवस्थित ह्याच्यामध्ये परतून घ्यायची. तर आता तुम्ही इथे बघू शकता हे आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, मिक्स पण करून झालेलं आहे. हे गार करण्यासाठी आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर मी आता हे काढून घेतलंय, तुम्ही बघू शकता. हे असंच आपल्याला गार करत ठेवायचं आहे. गार करून झालं की पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तर आता तुम्ही बघू शकता हे आपलं सारण जे आहे गार झालेलं आहे खोबऱ्याचं. हे असं जरी प्रेस करून बघितलं तरी बाइंडिंग येते, पण अजून बाइंडिंग येण्यासाठी आपण दोन गोष्टी ॲड करू शकतो ह्याच्यामध्ये. एक तर तुम्ही दूध घालू शकता किंवा तूप घालू शकता, ते ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे. तर आता मी इथे तूप घालून त्याचं एक छानसं गोळा करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तूप आपल्याला अंदाजेच घालावं लागणार, जसं बाइंडिंग येईल त्याप्रमाणे. इथे मी साधारण चार चमचे तूप घेतलं आहे. त्याचं पीठ मळून मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही आता बघू शकता इथे मी तूप घालून व्यवस्थित मळून घेतलंय, पण तूप घेताना तुम्ही तूप वितळून घ्या. हे बघा असं व्यवस्थित बाइंडिंग आलं पाहिजे त्याला. आपलं कणिक जसं असतं तसं हे पीठ तयार होत नाही, कारण हे खोबरं आहे ना, म्हणून. त्यातला एक छोटासा असा गोळा घ्यायचा, जास्त हे मोठे नाही बनवायचे रोल्स. छोटूसा गोळा घेऊन त्याला शेप द्यायचा. आधी असा पेढा करायचा आणि नंतर मग असं शेप देऊन घ्यायचा. हे थोडेसे असे उंचच असतात, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे असे उंच असतात, त्याच्यावर आपण एक लावायचं आहे बदाम. हे फक्त गार्निशिंगसाठी आपण लावतोय बदाम. परत असं प्रेस करून घ्यायचं, कुठे क्रॅक्स पडतायत ते दाबून घ्यायचे. बघा हे असं झालं. त्यानंतर हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते यावरून असं फिरवून घ्यायचं, हे गार्निशिंग करता, किंवा तुम्ही डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेतलात तरीही चालणार आहे. मी असंच फिरवून घेत आहे. तर हे झालं आपलं coconut roll तयार. असेच मी तुम्हाला सगळे करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता फायनली आपले कोकोनट रोल्स म्हणू शकता किंवा कोकोनट पेडेज म्हणू शकता किंवा कोकोनट बर्फी म्हणू शकता तुम्ही, तयार आहे. कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.